नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुप्रीम कोर्टच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त नवे ध्वज आणि चिन्हाबद्दल चर्चा करणार आहोत. मित्रांनो, अलीकडेच भारताचे राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांनी सुप्रीम कोर्टच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त सुप्रीम कोर्टच्या नवा ध्वज आणि चिन्हाचे अनावरण केले. हे क्षण एक ऐतिहासिक घटना आहे, कारण हे संकेत सुप्रीम कोर्टाच्या 75 वर्षांच्या परंपरेचा आदर्श दर्शवितात. हे नवीन ध्वज अशोक चक्र, सुप्रीम कोर्ट इमारत आणि भारतीय संविधानाचे पुस्तक यांचे चित्रण करत आहे. ध्वज विविध प्रकारांमध्ये उपलब्ध असेल, जसे cross table flag, single table flag, pole flag आणि वुडन फ्रेम यांसारख्या. या वर्धापन दिनानिमित्त 2 दिवसांच्या राष्ट्रीय जिल्हा न्यायालय परिषदेच्या समारोपाच्या सत्रात मुख्य न्यायाधीश माननीय DY Chandrachud यांनी राष्ट्रपती माननीय मुर्मू यांना स्पेशल ग्रीन गिफ्ट म्हणून 75 सॅम्पलिंग्स दान केले. हे 75 लहान झाडे दिल्लीच्या सेंट्रल रिझर्व्ह फॉरेस्ट क्षेत्रातून 12 विविध स्थानिक प्रजातींच्या आहेत. या झाडांना सुप्रीम कोर्टच्या 75 वर्षांच्या म्हणून समर्पित केले गेले आहे. राष्ट्रपती मुर्मू यांच्या साधेपणाच्या आणि विनम्रतेच्या आदर्श प्रतीक म्हणून या झाडांची स्थापना करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नवा ध्वज यतो धर्मस्ततो जय म्हणजेच देवनागरी लिपीत शिलालेखासह निळ्या रंगाचा आहे, ज्याचा अर्थ जिथे धर्म आहे तिथे विजय आहे किंवा जिथे धर्म आहे तिथे विजय होतो. बोध चिन्हावर सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया असे लिहिलेले आहे. हा ध्वज भारतातील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये उपलब्ध असतील. हे जे नवीन ध्वज आहे आणि चिन्ह सुप्रीम कोर्टाच्या गौरवशाली इतिहासाचे आणि भारताच्या न्यायव्यवस्थेच्या सामर्थ्याचे एक प्रतीक आहे. सर्वोच्च न्यायालयाबद्दल बघायचे झाल्यास ही भारतीय संविधानाच्या अंतर्गत सर्वोच्च न्यायिक संस्था आहे. संविधानाच्या कलम 124 नुसार भारताचे सर्वोच्च न्यायालय असेल. 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटनेच्या अंमलबजावणीसह सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आले. भारताचे सर्वोच्च न्यायालय 1958 पासून नवी दिल्ली येथे अस्तित्वात आहे. राष्ट्रपतींबद्दल बघायचे झाल्यास ते देशाचे घटनात्मक प्रमुख आहेत. भारताच्या संविधानानुसार राष्ट्रपतींना विधायी, कार्यकारी आणि न्यायिक अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. भारतीय राज्यघटनेचे कलम 72 राष्ट्रपतींच्या न्यायिक अधिकारांशी संबंधित आहे, ज्यांना राष्ट्रपतींची क्षमा शक्ती म्हणूनही ओळखले जाते.
कलम 80 अंतर्गत मिळालेल्या अधिकारांच्या आधारावर माननीय राष्ट्रपती 12 व्यक्तींना राज्यसभेवर नामनिर्देशित करू शकतात. कलम 352 अंतर्गत राष्ट्रपती युद्ध किंवा बाह्य आक्रमण किंवा सशस्त्र बंडखोरी झाल्यास आणीबाणी घोषित करू शकतात. तसेच कलम 356 अंतर्गत एखाद्या राज्याची घटनात्मक प्रणाली अयशस्वी झाल्यास राज्यपालांच्या अहवालाच्या आधारे राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकते. तसेच कलम 360 अन्वये राष्ट्रपतींना भारतातील किंवा त्यांच्या प्रदेशाच्या कोणत्याही भागात आर्थिक संकट आल्यास आर्थिक आणीबाणी घोषित करण्याचा सुद्धा अधिकार आहे. तुम्हाला या नवीन ध्वजाबद्दल काय वाटते? आपल्या विचारांची कमेंट्समध्ये जरूर द्या. ह्या वर्धापन दिनाच्या खास घटनेवर आपल्या विचारांचे आदान-प्रदान करण्यासाठी आपल्याला एकत्र येण्याची अपेक्षा आहे. आणखी अशा माहितीसाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया.